पण त्यामुळे जैन धर्मियांच्या भावना दुखवलेल्या आहेत.
आमचा माधुरी हत्ती हा परत आला आलाच पाहिजे.
म्हणजे त्यांची आणि त्याच्या हत्तीनीची काहीतरी नाळ जुळली असेल म्हणूनच हे असेल ना.
लवकरात लवकर त्यांनी हा हत्ती आमच्या या मठाला त्यांनी परत करावा.
आणि सगळ्यांची एकच इच्छा आहे की परत त्या हत्तीला इथं आणावं.
शिरोळ तालुक्यातील नांदणी गा नांदणी मठामध्ये असलेली महादेवी माधुरी हत्तीन ही माधुरी हत्तीन सध्या चर्चेचा केंद्रबिंदू बनलेली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी वन विभागानं महादेवी हत्तीनीला वनतारामध्ये दाखल केले आणि त्यानंतर जो काही जनाक्रोश सुरू झाला, जे काही जनआंदोलन सुरू झालं, त्यामध्ये कोणी आज रस्त्यावर उतरतंय तर कोणी संसदेत आवाज उठवण्याच्या चर्चा करतंय. नेमकं काय आहे हे प्रकरण? आज याच प्रकरणाबाबत आपण कोल्हापूरमध्ये रिपोर्ट पाहणार आहोत. महादेवी हत्तीच्या भवितव्याबद्दल नेमकं काय होणार या संदर्भात जाणून घेण्यासाठी आपण आज हा स्पेशल रिपोर्ट करतोय. पाहूयात नेमक्या या कोल्हापूरकरांच्या काय भावना आहेत. सध्या नांद नांदणीमधील महादेवी हत्तीचा जी काही चर्चा चालू आहे किंवा महादेवी हत्तीला वनतारामध्ये नेण्यात आलेलं आहे, एक जैन धर्मीय किंवा तुमच्या काय भावना आहेत त्या महादेवी हत्तीनीबाबत?
ॲक्च्युली महादेवी हत्तीच असं नाही, पण को महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा कर्नाटकामध्ये प्रत्येक जैन मठामध्ये हत्तीला हे खूप मोठं प्राधान्य दिलं गेलेलं आहे. हत्ती म्हणजे एक शुभ मानलं जातं प्रत्येक ठिकाणी. प्रत्येक जैन मठामध्ये हा हत्ती असतोच. आपल्या इथल्या आत्ता बघत असाल तुम्ही शुक्रवार पेठेतल्या कोल्हापुरातल्या जैन मठामध्ये आला आहे. एक दहा पंधरा वर्षापूर्वी इथंसुद्धा हत्ती होता, पण त्याला पण बाहेर त्याच्या त्याच्या नैसर्गिक अधिवासात नेऊन सोडण्यात आलेला आहे. महादेवी हत्ती ही एकमेव हत्ती आता कोल्हापूर जिल्ह्यात सध्या स्थितीला एकदम ट्रेंड हत्ती होती. तर हे सगळं आता जे काय चालले, मोस्टली लोकांचं म्हणणं आहे की कार्बन फुटप्रिंटसाठीच सगळं चाललेलं आहे ते वनतारासाठी, पण हे अत्यंत खूप चुकीचं झालेलं आहे आणि खूप लोकांच्या भावना यात दुखावल्या गेलेल्या आहेत. आणि सगळ्यांची एकच इच्छा आहे की परत त्या हत्तीला इथं आणावं आणि जे काय असेल ते इथल्या नैसर्गिक अधिवासात तिला जगू द्यावं.
आता तुम्हीच बघताय किती आक्रोश झाला लोकांचा, लहान बालकापासून वयोवृद्धांपर्यंत. म्हणजे त्यांची आणि त्याच्या हत्तीनीची काहीतरी नाळ जुळली असेल म्हणूनच हे असेल ना. मग हे चुकीचं आहे असं आम्हालाही वाटतं.
महादेवी हत्तीला परत आणण्यासाठी प्रशासनाला आपण काय सांगाल?
सगळ्यांनीच मिळून एक ह्यात जात परजात न करता सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्या जातीच्या लोकांनी, एक मुकं जनावर आहे ते ते सुद्धा रडलं म्हणजे काहीतरी त्याला पण भावना असतीलच ना. जनावर मुकं असलं म्हणून काय झालं, त्यालाही भावना आहेत, त्याला परत आणावं, हीच आमची कळकळीची विनंती आहे.
कोल्हापूरमधील नांदणी मठामधील जी आपली महादेवी हत्तीण होती, गेल्या अनेक वर्षापासून ती तिथं होती आणि गेल्या काही दिवसांपासून त्याच्यावरती जे काही खटला दाखल झाला त्याच्यानंतर तिला वनतारामध्ये नेण्यात आलं, या काय मत आहे?
मी आदिनाथ पंडित बोलतो आहे कोल्हापूरहून. जे आमच्या मठा नांदणी मठाला जे ह महादेवी होती ती माधुरी, ते आमचे एकदम शान होती.
आणि जे मठाला शोभण्यासारखी होती आणि जे आमची जे मोठमोठी पंचकल्याण फौजा होत्या त्या त्यासाठी ती हत्ती आम्हाला जरूर होती. त्यामुळे हे त्यांनी चुकीच केले सरकारनं. त्या बाबतीत मी त्यांचे हे निर्णय घ्यावा.
आपल्या मठामध्ये हत्ती आणला जातो किंवा ते हत्तीची जोपासना केली जाते. जैन धर्म आणि हत्ती त्याचा असलेल्या नात्याबद्दल काय सांगाल?
त्या हत्तीबद्दल आमचे सगळं पूर्ण जैन समाज एकदम लहान आपल्या मुलासारखंच त्यांनी जपत होते. सगळ्या हत्तीसनी सगळी त्यांना सगळ्या जैन धर्माला आमच्या सगळ्यांनी ती हत्ती ही आवडतच होती.
प्रत्येक आपली पंचकल्याण पूजा असेल किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये त्या हत्तीनीचा पुढाकार असायचा. मग त्यावेळी एक म्हणजे आपल्यातला माणूस म्हणून तुम्ही तिची संगोपना किंवा सगळं केलं जायचं आणि अचानक तिला आता घेऊन गेलेत, त्या तिला परत आणण्यासाठी आपण सध्या कोल्हापूरमध्ये, आपण कोल्हापूरमधून बोलतोय, कोल्हापूरच्या स्तरावरती आपण असं जैन समाजामार्फत काही त्यांचा निषेध किंवा काय सध्या चालू आहे?
ते आता त्यासाठी तर काही विरोध चालला आहे. आता आमचे ते राष्ट्रपती काय तर करतात, त्याबद्दल ते काय बोलतील, त्यामुळे निर्णय होईल. हे आम्हाला ते हत्ती ही पाहिजेच, आमच्या ते शान आहे न प्रत्येक मठाचं.
महादेवी हत्तीबद्दल आपण आपल्या कोल्हापूरमध्ये सग सर्वत्र जे काही लोकांच्या भावना आहेत त्या जाणून घेत आहोत. आपल्यासोबत प्रतिष्ठाचार्य आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की या महादेवी हत्तीनीबाबत त्यांना काय वाटतंय. नमस्कार सर.
नमस्ते, मी प्रतिष्ठाचार्य सन्मती अजित उपाध्ये. बघा, आता जो वनतारामध्ये महादेवीला जे घेऊन गेलेले आहेत त्याबद्दल आमच्या तर भावना खूपच दुखावल्या गेलेल्या आहेत. कारण हत्ती आणि जैन धर्म ह्यांचा एक खूप दूरांदूर संबंध आहे. कारण कोणतीही पंचकल्याण प्रतिष्ठा असू दे, वेदी प्रतिष्ठा असू दे, एखादं विधिविधान असू दे, सिद्धचक्र आदी जे आमचे महामहोत्सव असतात त्यामध्ये त्या हत्तीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण जो सौधर्म इंद्र असतो तो त्या ऐरावत हत्तीवरूनच येऊन जिनेंद्र भगवंतांचं पूजन अर्चन आदी करत असतो. आणि हा हत्ती ही आजकालची नाही आहे, तर शेकडो वर्षाची परंपरा आहे. प्राचीन आमचा हा जो मठ आहे साधारण पाचशे सहाशे वर्षापूर्वीपासून ह्या हत्तीची परंपरा आहे. आणि ही परंपरा आज आम्हाला कुठंतरी त्यांनी ठेच पोचवलेली आहे, आमची भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. कारण ह्या हत्ती त्यांनी घेऊन गेल्यामुळं जी आमची भावनिक जी आम्हाला त्यांनी ठेच पोहोचवलेली आहे ही खूप वाईट आहे, ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि आम्हाला तर असं वाटतं की लवकरात लवकर त्यांनी हा हत्ती आमच्या या मठाला त्यांनी परत करावा, कारण हे आमचं वैभव आहे, जैन धर्माचं वैभव आहे, या अतिप्राचीन मठांचं वैभव आहे. आणि ते वैभव कोणीही हिरावून घेऊ नये हे आमचे भावना आहे. कारण प्रत्येकाला त्यांच्या सामाजिक वैभवाविद्ये विषयी एक अभिमान असतो आणि तो अभिमान कुठंतरी त्यांनी दुखावला गेला आहे असं आम्हाला वाटते. आणि आम्हाला सरकारला एकच विनंती आहे की जैन धर्मीयांच्या ह्या भावना त्यांनी परत करावा, त्यांचा अभिमान त्यांनी परत करावा, त्यांचा स्वाभिमान परत करावा, ही एकच भावना मी सगळ्यांच्या समोर व्यक्त करतो. सर्वांना जय जिनेंद्र.
महादेवी हत्तीनीबाबत महिलांच्या काय भूमिका आहेत आपण आज जाणून घेऊया. अ, नमस्कार मॅडम. अ, आपण आता जी काही नांदणीमधील महादेवी हत्ती अ, वनतारामध्ये नेण्यात आलेली आहे त्याबद्दल आपल्या भावना काय आहेत आणि प्रशासनाकडे अ, की अ, काय मागणी कराल वन विभागाकडे की हत्तीनीबाबत अ, आपल्याला काय वाटतं?
जय जिनेंद्र. माझं नाव विनयाराणी अभिजित आरवाडे. जे महादेवीला आपण घेऊन गेलेला आहेत त्या नांदणी मठातून घेऊन गेलेत. नांदणी मठामध्ये सुद्धा पंचकल्याणिक ज्यावेळेस होती त्यावेळेस प्रशासनातले ब राजकारणी लोक येऊन गेलेले आहेत. त्यांनी बघितलेले आहेत की कशा प्रकारे तिथं त्या हत्तीचा उपयोग केला जातो किंवा त्याला पूजलं जातं. आणि विशेष म्हणजे चोवीस तीर्थंकरामधले चौथे जे तीर्थंकर अजितनाथ आहेत त्यांचं जे चिन्ह आहे ते हत्ती आहे. त्यामुळं आमचा जो स्वाभिमान तुम्ही घेऊन गेलाय तो आम्हाला परत पाहिजेल आहे. बाकी दुसरं आम्हाला काही नको. प्रत्येक वेळेस जैन धर्मांवर जो अत्याचार होत आहे त्याच्यावर कुठंतरी आळा बसला पाहिजे. आणि जोपर्यंत तुम्ही आमचं स्वाभिमान परत देत नाही तोपर्यंत जैन धर्मातले सर्व श्रावक श्राविका गप्प बसणार नाही.
जय जिनेंद्र. माझं नाव राजश्री अशोक कटके. आमचा माधुरी हा हत्ती महादेवी हत्ती नेलेला आहे, त्यामुळं आम्हाला खूप दुःख झालेलं आहे. तेव्हा तुम्ही आम्हाला, आम्ही लहानपणापासून वयाच्या चार वर्षापासून आम्ही हत्तीला पाळलो आहे. आजपर्यंत आम्ही असं ठेवेल का त्याला? तो शाकाहारी आहे, त्याला आम्ही व्यवस्थित संगोपन केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आमचा हत्ती परत द्यावा एवढीच आमची विनंती आहे.
जय जिनेंद्र. माझं नाव माधुरी विशाल रुकडे. आज जे चाललेलं आहे हत्तीबाबत ते चुकीचं घडलेलं आहे सगळं आणि प्रशासनाला एवढीच विनंती आहे की आमचा हत्ती परत आले, आमचा माधुरी हत्ती हा परत आला आलाच पाहिजे.
जय जिनेंद्र. माझं नाव प्रतिभा प्रदीप उपाध्ये. आता जे नांदणीमध्ये जे घटना घडलेली आहे, हत्तीला नेलेलं आहे, ते सगळीकडे त्याचा प्रचार प्रसार झालेलाच आहे. पण त्यामुळे जैन धर्मीयांच्या भावना दुखवलेल्या आहेत. प्रत्येक कार्यामध्ये पंचकल्याण पूजा असू दे, कुठलं सिद्धचक्र विधान असू दे, त्यामध्ये प्र हत्तीचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर त्या पद्धतीने सगळ्यांच्या जैन धर्मीयांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. तरी सरकारने त्याचा विशेष करून त्याचा विचार करून तो हत्ती परत आणण्यासाठी काही प्रयत्न करावेत आणि ज- लवकरात लवकर त्या हत्तीला आणण्यासाठी काही प्र खालच्या तळापासून वरच्या सामान्य माणसापासून सगळ्यांच्या भावना दुखल्या आहेत. अक्षरशः नांदणीमध्ये महिला अगदी रडून, म्हणजे घरातली व्यक्ती गेल्यासारखं त्या रडत आहेत. तर त्यासुद्धा त्यांनी पाहून त्या हत्तीला आणण्याबद्दल प्रयत्न करावेत एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.
जिनेंद्र, मी जयश्री बाबुराव बळोल, कोल्हापूर मानस्थ मंदिरमधून बोलते. जो आपल्या नांदणी मठाचा हत्ती हां, जो आपल्या नांदणी मठा मठाचा हत्ती जो घेऊन गेलेला आहे माधुरी, तो आपल्या पूर्ण जैन धर्माची शान आहे ती आणि त्या आपल्या परंपरेला त्यांनी दुखावलेला आहे. आणि आम्ही सर्वांचा जैन धर्माचा सगळ्याचा एकच उद्देश आहे की आमचा हत्ती आम्हाला परत मिळाला पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे.
जय जिनेंद्र. माझं नाव श्वेता उपाध्ये. आमच्या जे मठामधील हत्ती जे वनतारामध्ये नेलेलं आहे, आम्हाला असं वाटते की गावात जे गायरं कुत्री फिरतात त्यांना तुम्ही धरून न्यायला पाहिजे, त्यांच्यामुळं लोकांना त्रास होतो. पण आमच्या हत्तीमुळं कुणालाही आजपर्यंत त्रास झालेला नाही. आमचा हत्ती आम्हाला लवकरात लवकर परत करावा.
मी प्रदीप अण्णासू उपाध्याय, कोल्हापूर. मी सर्वोच्च न्यायालय राष्ट्रपतींना अशी विनंती करतो की नांदणी मठातला जो काय हत्ती नेलेला आहे वनतारा प्रकल्पाला, तर तो आम्हाला परत मिळाला पाहिजे, ही आमची पहिली भूमिका आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चंदगड आणि गडहिंग्लज जे दोन तालुके आहेत तिथं हत्ती अशी आहेत की शेतकऱ्यांचं नुकसान करतात आणि शेतकऱ्यांना त्यावरती इजासुद्धा केलेली आहेत. शेतकऱ्यांना तिथं ठार मारलेला आहे त्या हत्तीनी. अशा हत्तींना तिथं वनतारा प्रकल्पात नेऊन त्यांचं चांगल्या पद्धतीने संगोपन करावं किंवा त्यांना ट्रेन करावं. आणि या सा ग याच्यात गलीबोळामध्ये जे भट भटकी कुत्री आहेत किंवा डुकरं आहेत किंवा इतर जनावर आहेत जी फिरतात, त्यांचं चांगल्या पद्धतीने त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांचं संगोपन करावं आणि ती चांगल्या सुस्थितीमध्ये इथं आणून सोडावीत. आमचा पस्तीस गेली पस्तीस वर्षे आम्ही सांभाळलेला हत्ती हा एकदम चांगल्या पद्धतीनं आम्ही संगोपन त्याचं केलं होतं आणि त्या लोकांच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न या सर्वोच्च न्यायालयाने आणि ह्याने केलेला आहे. जैन धर्मामध्ये जिओ आणि जिओ जिओवर जिनोदाला महत्त्व आहे. त्या हत्तीचं खूप चांगल्या पद्धतीने संगोपन केलं होतं, तरीसुद्धा जे आमच्या भावना दुखवल्यात, कित्येक लाखो लोकांच्या तुम्ही भावना दुखवल्यात. तर आमची सगळ्यांची मागणी अशी आहे की सर्वोच्च न्यायालयाने अंबानींना की बाबा तो आमचा हत्ती आम्हाला परत मिळावा आणि आपण त्या हत्तीचा आणि आपल्या जैन समाजाचा दुवा घ्यावा. जय जैनेंद्र.
प्रज्ञाश्रमण आचार्य श्री सुयश गुप्तजी गुरुदेव आपल्यासोबत आहेत. महादेवी हत्तीन जी की आपल्या नांदणी गावातील जी महादेवी हत्तीन होती त्या हत्तीनीला सध्या वनतारामध्ये नेण्यात आलेलं आहे, त्याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
हाथी जो कि नांदणी मठ में था, वह कुछ दोष बताकर कि उसकी सेवा अच्छे से नहीं हो रही है, उसका वहाँ पर ध्यान नहीं रखा जा रहा है, उसके जीवन को खतरा है, इस प्रकार बताकर एक धर्म से धर्मात्मा को दूर कर दिया गया, संस्कृति पर कुठाराघात किया गया। माधुरी हत्ती, जिसे मैं भी बहुत अच्छी तरह से जानता हूँ, जिसे महादेवी भी कहा जा रहा है, लगभग दो वर्ष हमने दो हज़ार उन्नीस और दो हज़ार बीस के वर्ष के अंतराल में वहाँ पर नांदणी में वर्षायोग किया और वहाँ पर हमने देखा उसकी बहुत अच्छे से व्यवस्था हो रही है। और वह हथनी जो थी वह प्रतिदिन भगवान के दर्शन करना, गुरुओं के दर्शन करना, नगर में भ्रमण करना और सभी की प्रेम की पात्र थी। और ऐसी हथनी को आज जिस प्रकार से एक माता पिता से बच्चे को दूर कर दिया जाता है, उसी प्रकार से उस माधुरी हथनी को आज उन सब समाजवासी बंधुओं से और इधर के श्रद्धालुओं से बहुत दूर कर दिया गया। ये एक बहुत बड़ा अपराध है। हमारा यही कहना है। मैं महाराष्ट्र सरकार से और देश की सरकार से सबसे आह्वान करना चाहता हूँ कि इस प्रकार आप संस्कृति पर कुठाराघात मत कीजिए और एक हथनी को हमारी संस्कृति का जो एक अंग है उसे हमारे से दूर मत कीजिए, उसे पुनः आपको लाकर देना चाहिए। ऐसा मेरा सबके लिए आह्वान है। और सभी समाज के बांधवों को भी मैं आह्वान करता हूँ कि आप एक होइए, वरना धीरे धीरे आपकी संस्कृति पर कुठाराघात इसी प्रकार किया जाएगा। यह एक सोचा समझा षड्यंत्र भी हो सकता है, इसकी भी हमें खोज करना चाहिए।
हत्ती आणि जे काही जैन मठ असतात किंवा जैन धर्मामध्ये मग आपल्याला सर्वत्र ज्या काही पूजा असतात त्यामध्ये हत्ती, नेमकं हत्ती आणि जैन धर्म याचं काय नातं आहे?
जैन धर्म में हाथी को मंगल माना गया है। वैसे तो जैन धर्म सभी प्राणियों से प्रेम करता है। सत्वेषु मैत्रीम का सिद्धांत हमारे यहाँ पर दिया गया है। उसमें भी नीतिकारों ने कहा है, श्रमणस्तुर्गो राजा मयूरो कुंजरो वृषा प्रस्थाने वा प्रवेशे वा सर्वे सिद्धि करास्मता। उसमें श्रमण अर्थात दिगंबर जैन मुनि, तुरक अर्थात घोड़ा, राजा अर्थात राजा, मयूर अर्थात मोर, कुंजर अर्थात हाथी और वृषभ अर्थात बैल, इनको मंगल शकुन माना गया है। माता के सोलह स्वप्नों में भी हाथी आता है और भगवान का जब जन्म होता है तो सबसे पहले ऐरावत हाथी पर बैठाकर ही उसे सुमेरु पर्वत पर सौधर्म इंद्र स्वयं अभिषेक के लिए ले जाते हैं। इसलिए हाथी को मंगल माना गया है और इस मंगल के प्रतीक के रूप में जैन धर्म में और विशेषकर हमारी जो प्राचीन मठ संस्कृति है वहाँ पर हाथियों का पालन पोषण संरक्षण किया जाता है, उन्हें सिखाया जाता है और वह हाथी भगवान के जिन शासन की प्रभावना करने के लिए अपने अपना सहयोग प्रदान करते हैं और अपने पुण्य की वृद्धि करते हैं। यही हाथी का संबंध है।
सध्या महादेवी हत्तीणीचं प्रकरण भलतंच चर्चेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सध्या आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार गुरुबाळ माळी माळी सर आपल्यासोबत आहेत, त्या जाणून घेऊया नेमकं या हत्तीणीचं प्रकरण काय आहे. नमस्कार सर.
नमस्ते नमस्ते. मुळात गेले आठ दिवस नुसतं कोल्हापूर नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात एका हत्तीणीची चर्चा सुरू आहे, ती म्हणजे माधुरी उर्फ महादेवी हत्ती. नांदणी येथल्या पट्टारक भट्टाचार्य महास्वामी मठाचा हा हत्ती आहे. खरं तर हा जो मठ आहे त्याला बाराशे वर्षाचा इतिहास आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून हत्ती बाळगण्याचा परंपरा आहे तिथली. म्हणजे मठात हत्ती असतो, हे केवळ नांदणी मठातच नाही तर अनेक मठात हा हत्ती असतो आणि आत्तापर्यंत त्याला विरोध असा कधीच नव्हता. त्यामुळं हा सुद्धा हत्ती जो आहे तो जवळजवळ तेहतीस वर्षापूर्वी, तेव्हा जेव्हा ते बाळ होतं सहा वर्षाचं, तेव्हा त्याला आणलेला आहे आणि तेहतीस वर्षे अतिशय व्यवस्थित या मठात त्याचं गुजराण चालू आहे. आणि नुसतं मठात हत्ती आहे यापेक्षा ते एक भावनिक नातं या हत्तीशी हत्तीणीशी तयार झालेलं आहे. कारण हे जे मठ आहे जे जवळजवळ सातशे त्रेचाळीस गावाशी संबंधित आहे आणि या सगळ्या गावाशी संबंधित असल्यामुळे हत्तीणसुद्धा ह्या सगळ्या गावाची लाडकी आहे. केवळ कोल्हापूर जिल्हाच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रात आणि सीमा भागात जे जे धार्मिक मोठे कार्यक्रम होतील किंवा एखादी मोठी मिरवणूक निघेल त्या मिरवणुकीत हत्ती कुठला तर नांदणीचा हत्ती. यामुळं एक अटॅचमेंट जी असते, भावनिक अटॅचमेंट या हत्तीणीशी तयार झालेलं आहे. हे सगळं आता व्यवस्थित सुरू असताना अचानक एक दिवस पेटानं त्या मठाला भेट दिली आणि तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की या हत्तीनी इथं ठेवण्यापेक्षा त्याच्या नैसर्गिक ठिकाणी हे हत्ती पाठवा म्हणून त्यांनी एक तक्रार केली की हत्तीनीची व्यवस्थित गुजराण होत नाही म्हणून. आणि त्या तक्रारीची शहानिशा करण्यासाठी एक उच्चाधिकार समिती नेमण्यात आली. उच्चाधिकार समितीनं फारशी चौकशी न करता अहवाल दिला की हत्ती हत्तीण हलवा. पण जेव्हा मठानं न्यायालयात तक्रार केली की आमच्याशी कोणती चर्चा न करता, प्रत्यक्ष जागेवर भेट न देता, माहिती न घेता उच्चाधिकार समितीनं एकतर्फी निकाल दिलेला आहे, त्यामुळं पुन्हा एकदा याची व्यवस्थित चौकशी व्हावी. न्यायालयानं निकाल दिला की हो बरोबर आहे तुमचं, पुन्हा एकदा चौकशी करा. पुन्हा एक उपसमिती नेमण्यात आली आणि उपसमितीनं त्या सगळ्यांची चौकशी केली. या सगळ्यात एक आढळलं की शेवटी हत्ती त्याच्या नैसर्गिक वनवा ह्याच्यात राहणं आणि एखाद्या मठात किंवा एखाद्या ठिकाणी राहणं यात फरक आहे निश्चित. त्यामुळं त्या उपसमितीनं पण असा एक अहवाल दिला की खरोखरच हत्ती इथं आहे व्यवस्थित, पण त्याला मूळ त्याच्या नैसर्गिक ठिकाणी सोडायला पाहिजे. आणि ही सगळी न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मठानंसुद्धा मोठ्या प्रमाणात न्यायालय, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय या सगळ्या प्रकरण प्र पर्यंत ते पोचलं. पण शेवटी न्यायालयाची लढाई ते हरले. न्यायालयीन लढाईत असा निर्णय झाला की ही हत्ती जी आहे हत्तीन महादेवी ते मठापेक्षा एखाद्या वन्यजीव प्रकल्प संवर्धन प्रकल्पात ठेवूया. आणि तिथूनच त्या हत्तीणीचा प्रवास मठ ते वन्यजीव प्रकल्प गुजरातमधलं ते जामनगरला जे काय वनतारा प्रकल्प आहे तिथं, आणि ती न्यायालयीन लढाई हरल्यामुळं हत्तीणीचा प्रवास नांदणी मठाकडून जामनगरला झाला.
अ, या प्रकरणामध्ये न्यायालयाचं न्यायालयाने जो निकाल दिलाय अ, त्यावरून एकंदर वातावरण पाहता कुठेतरी धार्मिकतेला ठेच पोचलंय असं जाणवतंय. अ, तुम्हाला याबद्दल अ, काय सांगावंसं वाटतं?
हत्तीण ही अलीकडं आध्यात्मिक आणि धार्मिक अशा दोन्ही पद्धतीनं अटॅचमेंट या हत्तीणीशी आहे. जे रोज हत्तीणीला पाहणारे, त्याचा आशीर्वाद घेणारे असू दे किंवा हत्तीणीची एकूण चर्चा, त्यामुळे एक केवळ जैन समाज म्हणून नाही, म्हणजे हा मठ जैन समाजाचा आहे म्हणून हत्तीण फक्त जैन समाजालाच प्रिय आहे का असं नाही, तर सगळ्या समाजाला ही हत्तींची अटॅचमेंट झालेली आहे. ज्या पद्धतीनं या काही भागात जिओ सिम कार्डवर बहिष्कार टाकण्याचं हे एक अस्त्र जोरात सुरू आहे. ते पाहता केवळ हा हत्तीण ही जैन समाजाशी बांधिलकी आहे एवढंच नाही, तर संपूर्ण त्या परिसरात, परिसरच नव्हे तर आत्ता महाराष्ट्रातनं सह्यांच्या मोहिमेला प्रचंड परिसर, लाखावर सह्या एका दिवसात झाल्या. याचा अर्थ काय की संपूर्ण महाराष्ट्रात सुद्धा असं वाटते की ती हत्तीण त्या मठातच राहावी, ही अटॅचमेंट आहे. त्यामुळं एक धार्मिक अटॅचमेंट वाढल्यामुळं असा एक आता चर्चा सुरू झाली की न्यायालयानं धार्मिक ह्याच्यात भाग घेऊन धार्मिक भावना दुखवल्यात. कारण आत्ता जैन समाजाचे अध्यक्ष भालचंद्र पाटील असू दे किंवा जैन समाजाचे अनेक त्यांचे जे धर्मगुरू असतात त्यांनी असा थेट विरोध केला आहे की हा प्रश्न हा आमच्या धर्माशी संबंधित आहे, धार्मिक आहे, भावनिक आहे, त्यामुळं त्याला वेगळा कुठला तरी कॅटेगरी लावून तो हत्ती तिकडं जो नेलेला आहे तो आम्हाला आमच्या भावना दुखावणाऱ्या झालेल्या आहेत. त्यामुळे हत्तीन जशी होती तशी मठात आणून सोडावी. सगळ्यात महत्त्वाचं मला एक काल एक एका महाराजांचं वाक्य आवडलं की त्यांचं म्हणणं आहे की हत्तीण नेली यापेक्षा हत्तीण नेत असताना आमच्या समाजावर मठावर एक आरोप केला की हत्तीण तुम्ही जपू शकत नाही. मुळात जैन समाज हा अहिंसक आहे, म्हणजे त्याच्या एवढं प्राणीमात्रावर प्रेम करणारा दुसरा समाज फारसा नाही, म्हणजे सगळेच प्राणीमात्रावर प्रेम आहे, कारण अनेक गोशाळा या समाजामार्फत चालवल्या जातात. अशा वेळी एखाद्या प्राण्याला, मुक्या प्राण्याला हिंसक होऊन किंवा अन्य मार्गानं त्रास देण्याचा प्रकार हा शक्यतो नक्कीच घडत नाही. पण एक ब्लेम असा आला जैन समाजावर की हत्तीन तिथं सुरक्षित नाही, त्यामुळं आपण नेतोय. म्हणजे हा अख्खा पूर्ण जैन समाजावर एक ब्लेम न्यायालयाच्या निकालामुळं झाला. त्यामुळे हा ब्लेम आता हा समाज सहन करायला तयार नाही. त्यामुळंच ही व्यापकता मोहीम सुरू झाली की हत्तीण आमच्या आमच्या मठाला परत द्या.
अ, आता स बत्तीस शिराळाची गोष्ट घ्यायला गेलं तर अनेक वर्षांपासून अ, त्या ठिकाणी नागांना आणणं पूजणं हे बंदी घालण्यात आली होती, पण पुन्हा एकदा ती आता सुरू करण्यात आली आहे. तशाच पद्धतीनं ती हत्तीनं आता परत मिळेल का? आणि अ, जे काही अनेक मठांमध्ये हत्तीनं पाळली जाते किंवा जे काही जनावरांचं संवर्धन केलं जातं, प्राण्यांचं संवर्धन केलं जातं, ते पुन्हा होईल का?
निश्चितपणे की जवळजवळ वीस वर्षे बत्तीस शिराळामध्ये जिवंत नाग पूजायला बंदी होती, पण न्यायालयानं हा निकाल बदलला आणि या वर्षीपासून पुन्हा एकदा जिवंत नाग तिथं पूजायला सुरुवात झाली. पण आता हत्तीन फक्त नांदणी मठातच आहे का, तर निश्चित नाही. कर्नाटकातल्या किंवा देशभरातल्या अन्य काही मठात हत्तीन आहेत. मग एकदा जर असा निर्णय झाला की मठात हत्ती हत्तीन किंवा हत्ती ठेवायचं नाही, तर सगळ्या मठाला हा नियम लागू व्हायला पाहिजे. मग तसं दिसत नाही. फक्त नांदणी मठातील हत्तीन महादेवीला नेण्यात आलं, इतर ठिकाणचे जे काय मठात हत्ती हत्ती किंवा हत्तीन आहेत ते व्यवस्थित आहेत. त्यामुळं सध्या कायद्याची लढाई पेटानं जिंकलेली आहे हे मान्य आहे, पण दुसरीकडं भावनिक लढाई, धार्मिक लढाई ही सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. ज्या पद्धतीनं आता सगळे आमदार, खासदार, मंत्री सक्रिय झालेले आहेत, जोपर्यंत हत्तीन मठात होती तोपर्यंत हे सगळेच राजकीय नेते शांत होते, पण जेव्हा हत्तीन इथून नेले, लोकभावना तीव्र आहेत हे त्यांच्या लक्षात आलं, तेव्हा हे सगळे जागे झालेत. आता प्रत्येकजण त्या हत्तीनीला परत आणण्यासाठी धडपड करत आहे. कोणी सह्यांची मोहीम राबवली, कोण राष्ट्रपतींना भेटणार आहेत, कोण पदयात्रा काढणार आहेत, कोणी वनमंत्र्यांची भेट घेतली. म्हणजे एक चांगलं आहे की हत्तीन गेल्यानंतर तरी किमान या राजकीय नेत्यांचे डोळे उघडले आणि ते आता मोठ्या प्रमाणात सक्रिय झाले. त्याच्यामागचं कारण काय आहे आपण असं म्हणू शकत नाही की लगेच निवडणूक आहेत म्हणून एखाद्या विशिष्ट समाजाची मतं पाहिजेत म्हणून हे सगळे जागे झाले का, तर नाही. तर भावनिक अटॅचमेंट ही निश्चितपणे महत्त्वाची आहे. ही भावनिक अटॅचमेंट त्या हत्तीणीशी होती आणि जिथं भावनिक अटॅचमेंट असते तिथं दुसरे फारसे पर्याय चर्चा होत नाही, कारण ती लढाई जरी न्यायालयीन असली तरी भावनिक अटॅचमेंट अनेकदा महत्त्वाची ठरत असते. आणि या प्रकरणातही ज्या पद्धतीनं एका दिवसात हालचाली सुरू झालेल्या आहेत, अनेक अंबानींचे पथक असू दे, केंद्राचं केंद्र सरकारचं पथक असू दे, एका दिवसात ते आता नांदणीला भेट द्यायला येणार आहे. याचा अर्थ असा आहे की भावनिक पातळीवरची लढाई दोन किंवा तीन, म्हणजे सोमवारी रात्री हत्तीनीतून गेली, मंगळवार, बुधवार, गुरुवार तीन दिवसात ज्या काय भावनिक तीव्र भावना उमटल्या त्याची त्याचे पडसाद उमटले, त्याची दखल निश्चितपणे केंद्र सरकारनं घेतलेली आहे आणि त्यातूनच मोठं पथक आता नांदणीला येणार आहे. त्यामुळे आता पाहूया की येत्या दोन दिवसात या संदर्भात महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. राष्ट्रपतीपर्यंत हे प्रकरण पोहोचणार आहे, त्यामुळे राष्ट्रपती काय निर्णय घेणार, न्यायालयाच्या जो काय निकाल आहे त्या त्याच्याशी बांधील सगळे राहणार की भावनिक लढाई पुन्हा एकदा नव्यानं सुरू होऊन हत्तीन जी महादेवी आहे ती नांदणी मठाला परत येणार.
आपलं काय मत आहे, येईल असं वाटतंय की नाही?
न्याय सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालयाचा जो निकाल आहे त्याचा सन्मान हा स प्रत्येकाला करावाच लागेल, कारण न्यायालयाच्या पुढं कुणाचाही निर्णय महत्त्वाचा नसतो. त्यामुळे आता न्यायालयाने निकाल दिलेला आहे की हत्तीन ही नांदणीतनं हलवण्याचा आणि ते जामनगरला पोहोचल्याचा, पण राष्ट्रपती न्यायालयाच्या निकालापुढं एखादा निर्णय घेऊ शकतात. याशिवाय जर भावनिक प्रश्न जर अधिक व्यापक झाला आणि यातूनच काही राजकीय निर्णय झाले तर न्यायालयांना पुन्हा एकदा विनंती करू शकतात. यातून आता न्यायालयाचा निर्णय बदलू शकतो का, बदलण्याची ताकद राजकीय नेत्यामध्ये आहे का, राष्ट्रपती कितपत लक्ष घालणार, या सगळ्यावरच महादेवी परत नांदणीला येणार का हे अवलंबून आहे.
महादेवी माधुरी हत्तीन ही एक हत्तीन नाही तर कोल्हापूरच्या जनतेच्या श्रद्धा, भावना आणि सांस्कृतिक परंपरेचा एक ती भाग आहे.
येत्या काळामध्ये त्या हत्तीनीबाबत काय निर्णय होईल हे तर येत्या काळामध्ये समजेलच, परंतु सध्या जो काही जो काही जनतेमध्ये उद्रेक सुरू आहे त्याच्यावरून नेमका त्या हत्तीनीला न्याय मिळणार की त्या भक भक्तांना त्या भक्तीला न्याय मिळणार हे आपण पाहूयातच. पण सध्या तरी आपल्याला या हत्तीनीबाबत सर्वत्र उद्रेक होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आमची हत्तीन आम्हाला परत द्या, आम्ही आमची जी काही सांस्कृतिक परंपरा आहे ती आम्ही जोपासत आहोत, तिला कुठेही ठेच पोचू देऊ नका, आमची हत्तीन आम्हाला परत द्या, हा एकच आवाज आपल्याला सध्या कोल्हापूरमध्ये ऐकायला मिळतोय. TV नेक्स्ट मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.